तर दादूला उंकूला मी लोंबकळायला लावते त्या पत्र्याला. का तर वारं जर लय सुटलं तर जाईल वरच्यावर पत्र, भ्या वाटतं व. म्हणून शिना बघा ह्यांना लय वाईट वाटतं व, खरं बोलल्यावर लय वाईट वाटतं.
माझ्या घराला तू नाव ठेवू नको, तुझी तू बांध कुठं बी अजून असा गोटा कुडफेड घेईन त्या तरा वार सुटल्यावर तुम्ही लोंब काढू नका, असं त्या मिडलं धरून परत बसा. काय कशाला लागली लय माझ्या घराला नाव ठेवत होती, तू झाडा पिडा राहू दे, तुझ्या गोठ्यात बस निवांत इथं तू, नाही निघ घरातनं बाहेर इकडं निघा.
तुमचं तुमचं घर मा बघू मला जा.
ए ने तिकडं बाहेर.
काय झालंय?
काय झालं म्हणजे माझ्या घराला नाव ठेवती नाही तर बसती काय माझं पत्र झाडत, तुला घरातनं बाहेर काढत तेव्हा तुझ्या मुंग्या उतरतेल्या.
झालं
झालं ओ झालं निघा.
काय झालं?
काय झालंय म्हणजे लागली काय मस्ती करा इथं तर बाजूला.
नमस्कार बहिणीनो, संध्याकाळचं वातावरण झालं या आणि मगाशी जरा पाऊस पडला होता, एक बारा साडेबारा अकराच्या दरम्यान पाऊस पडला होता बा. तर गोट्यात सगळं पाणी झालं आपल्या हवा इकडं वगाळ तुम्हाला दिसते तेच आहे का. आता झाली बघा गव्हात घेऊन शिना आहे का इकडं गव्हात ही झाकून ठेवलं. काय करते ती करड खाते ती आणि ह्याच्यावरच नाचते ती, त्यामुळे जरा ही करावं लागतंय, ध्यान ठेवावं लागतं या. मग ते परत दुसरी खात नाही ती व जित्राब म्हणा शर्ड म्हणा खात नाही ती, नाचलं का नाही खात नाही ती गवत. आता ह्या बाई आहे का सगळं पाणी येऊन शिना पानाळाचं सगळं गोटा असा वाला गार चिकचिकीत झाले आणि झालाय सगळं. काय इथं गोट्यात ठेवलेलं सगळं बघा पाऊस पडायला लागली की घरात पळवलं, काहीच ठेवलं नाही इथं. गळाय गळलं नाही बरं का, काय गळतंय जरा ह्या इकडं, कारण की काय होतं पानाळाचं पाणी शिरलं की सगळं पाणी खाली पडतं या. त्यामुळं आता मग आपण बनवलंयच तसं तर काय करता आता. तर ह्यांनी बसले तर बघा निवांत आहे का. काय
निवांत कोण बसतंय, काम असते ते काय तर
या की बाहेर,
काय बाहेर
घरात उकडतंय, या बाहेर. मागाशी वाऱ्या कावार एकदमच सुटलं, परत अजून बंद झालं बा बहिणीनं. काम तर काय होईना ती या शरदासनी हे काय नाही, त्यांना जाऊन गावात आणायचं, परत घरातलं बघायचं, परत ही अशी ना कामं करत बसते ती. हवा ही इकडं शिळीला गावात टाकलंय आणि आपलं बघा रानात काय नसल्यामुळे ह्याकडेच त्या त्याकडेला सगळं रानासारी कामं दिसतंय बहिणीनं. आता ज्या वेळेस पाऊस पडेल चांगला त्यावेळेसच काय असेल ती बघा रानात पिकतं या, तोपर्यंत काय सुद्धा नाही. धडकवा धडकवा कशी आहे सायना झाकून नीट ठेवा म्हणलं होतं, आणणाऱ्याला कळतंय की.
किती बी जाक खा तोंड खाली घालून गवत बाहेर काढते ती.
आ एवढा मोठा मोठ्या कष्टानं बनवला गोठा, पण गोठ्यानं आज दाखवलं कुठनं पाणी येतंय, कुठनं नाही, कुठनं गळतंय, कुठनं नाही. त्यांना सांगतीया,
हाय का असतानाच आपली पत्रीची आहे सात फुटाची,
ह्यांना सांगतीया एक कागद आणा म्हणतीया, झाकूया. पावसा पाण्याचा आपल्याला चुलीला एकतर निवारा नाही, आपल्याला स्वयंपाकाची लय अडचण होतीया. पण ऐकायचं आहे कोणाचं? ह्यांचंच खरं करायचं आहे सगळं. आ ह्यांचंच खरं आहे, आपलं काय नाही व.
माझंच खरं होणार. हा
काय हा
पावसाळा तर चालू होऊ दे गे, अवकाळ गाबनं एक पाऊस पडला गेले की घालवा तुझा चालू झालाय.
अव तेवढंच पडलं तर मगाशी मुलकाची आपदा झाली. सगळं सगळं बघा मिरच्याची ठिकाणी बसली होती घेऊन शिना नीट करत, ती पाऊस लागलं पडा की सगळं पळा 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 म्हणलं पोरांनो, म्हणलं मला नेऊ लागा घरात म्हणलं. सगळं पळ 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 घरात नेलं आणि ठेवलं. आणि घरात घेऊन गेलो की पाऊस उघडला. काय म्हणायचं त्या पावसाला आणि काय नाही, आलं तसं शिपत गेलं. आ
तेवढ्याच पावसानं पण आमची आंघोळ केली.
ह्यांची केली, ह्यांनी घरीच नव्हतं पावसाचं, बाहेर होतं तिकडं रानात, भिजलं गुरं बांधा गेलत, आलं भिजून शिना. तर मग कसं काय बहिणीनं तुमचं कसं काय चाललंय? माझं तर हाय बघा निवांत, काय हाय ती नाही ती कामं करायची, घरातलं बघायचं, रानातलं बघायचं. आ
सगळीकडलं बघायचं, सगळी कामं हिला चालू आहे ते. आम्ही काय नाही बघा निवांत घरात झोपाळा आणला, हिने एक बांधलाय आपलं निवांत, जो झोका करत बसतो.
ह्यांना लय झोपळ्याची हाऊस आहे बहिणीनं. आता काय करते माहित आहे का गोट्यात?
काय लागली सांगाय, हे काम करतो ते काम करतो ते काम झालं आणि हे काम झालं. अगं बाकीची बी करते ती ग, तू इकली नाही करत.
अव वाईट वाटतंय व, मी जे काम करते ती तू मशीनला सगळ्यांना सांगते, ती वाईट वाटतंय वाईट ह्यांना, म्हणून तर एवढं
अगं किती मिरच्या लागते ते, किती मिरच्या लागते ते कळतं का तुला? काय किती तिखट लागतंय ते.
बघा ते आपलं घर कसं आहे कसं नाही.
एक तर हिच्या कामामुळे फिरायचं ते फिरायचं, पण वरनं ही म्हणत नाही की तुमच्या माझ्या कामामुळे तुम्ही फिरताय, तुम्ही तुमच्या ह्यानं फिरताय.
आ कसं आहे
मित्रांनो लोणच्याचा आंबा संपला होता, आज फिरून फिरून आंबा बघितला.
आंबा बघितलं तर बहिणीनं पटापटा टाका डरी, उशीर करू नका आपल्या लोणच्याला. लोणचं चांगलं आहे आपलं.
अजून तीन चारशे आंबा त्या झाडाला, जेवढा झाडाला निघेल तेवढा घ्यायचा आहे.
तीन चारशे नाही, जेवढा झाडाला निघल तेवढं ठरलंय, मग ती किती का निघाना.
पण आंबा या म्हणजे त्या झाडाला फळ जास्त नाही, त्यामुळे कमीच निघणार आहे,
आंबा पण चांगला आहे जरा, आंबट जास्त आंबट आहे, कारण की आंबा जेवढा आंबट असेल तेवढं लोणच्याला चांगलं चव येते.
जास्त आंबट आहे. आणि मेन म्हणजे शिपू आंबा असल्याशिवाय लोणचं बनत नाही.
घर उघड की घर का लावलंय तुला? ए ओंकार
ओंकारनं ती आणला होता सॅम्पलला एक आंबा, कापला करा करा, मीठ लावलं, तांबडी फक्की टाकली आणि बघा म्हणला टेस्ट कशी लागते.
तीच खाल्लाय व. ए हाताला लागल त्याचं चालू आहे. ती ना मगाशी गेल्यावर नारळ आणलेला आहे, ती चालू आहे फोडायला, पाणी प्यायचं आहे म्हणून शिना आबत ती. बघा हे आपलं घर कसं दिसतंय. कधी चांगलं घर व्हायचं ह्या जाग्याला, कधी चांगलं दिवस यायचं.
या जागेला नाही घर बांधायचं.
मित्रांनो माझी तर इच्छा आहे ह्या जाग्याला घर बांधायची, पण जरा फिरवून शिना इथंच बांधायचं, पण ह्या इकडं फिरवून शिना असं बांधायचं ह्या साईडला. बघूया आता योगा योग म्हणते ती की कुठलं वेळ आल्याशिवाय काळ आल्याशिवाय कुठली घट कुठलीच गोष्ट घडत पण नसती आणि होत पण नसती.
घराचं घराखंड लय ऊन आहे आमचं. हाय ह्या घरात सुखी उन्यू उन्यू लय आडवं लावताय.
उन्हीव आहे का ऊन आहे? हा
आ
नाही ते तांब्यात होता.
एवढं घर झालं का नाही मग काय टेन्शन नाही बघा. पावसा पाण्याचं, वाऱ्या कावाराचं, पत्र कडाकडा वाजतं, पत्र हालतं, लाईटीचं हे बिहाय व पत्र्याच्या घरात.
कसं बी घर असू द्या, घर आहे याला समाधान मानव. पक्क घर होईल, आजचं उद्या होईल, नाही असं नाही. काय वेळ ही थोर आहे हो, वेळेची वाट बघायची, लगेच काया पालट होत नाही,
तोपर्यंत माझा जीव जायचा. <laughs> होय बहिणीनं, आवा वारं जर सुटलं तर दादूला उंकूला मी लोंबकळायला लावते त्या पत्र्याला.
व्हायला वेळ लागणार आहे.
का तर वारं जर लय सुटलं तर जाईल वरच्यावर पत्र, भ्या वाटतं व. म्हणून शिना बघा ह्यांना लय वाईट वाटतं व, खरं बोलल्यावर लय वाईट वाटतं.
माझ्या घराला तू नाव ठेवू नको, तुझी तू बांध कुठं बी अजून असा गोठा कुडफेड घेईन त्या तरा वार सुटल्यावर तुम्ही लोंब काढू नका, असं त्या मिडलं धरून परत बसा. काय कशाला लागली सांगाय तू?
तुमचं तुमचं घर मा माझं घर नाही काय, तुमचंच घर आहे काय?
हा पोर लोंब कळायला लावतीन ही लावतीन,
आ कधी ह्यांनी जेव्हा घरी नसते तर त्यावेळेस तसा प्रयोग करते बरं का. लय भ्याजर वाटायला लागलं, पत्र लय वाजायला लागलं तर तसं करावं लागतं बहिणीनं. ह्यांना लय गेलं राग येऊन शिना कुंडीवर येऊन बसले तर बघितलं. आ
राग येण्याजोगं बोलतीच म्हणल्यावर आता काय करावं. एक तर घर आपलं उतारात आहे तर वारं गोठ मारतंय, मनावाचं वार लागत नाही.
तर असू द्या बायानो, ए तुमच्या घराला मी नावं ठेवत नाही, तुमचं घर एकटंच नाही, माझं पण घर आहे ते.
चढावर मुल्या माळा वाजतं म्हणजे मग झालं असतं.
जेवढं तुम्हाला त्या घराची किंमत आहे तेवढीच मला त्या घराची किंमत आहे. फक्त मला तुम्हाला काय म्हणायचं आहे,
लय माझ्या घराला नाव ठेवत होती, ती झाडा पिडा राहू दे, तुझ्या गोठ्यात बस निवांत इथं तू, नाही निघ घरातनं बाहेर इकडं निघा.
बघू मला जा.
ए ने तिकडं बाहेर.
काय झालंय?
काय झालं म्हणजे माझ्या घराला नाव ठेवती नाही तर बसती काय माझं पत्र झाडत. तुला घरातनं बाहेर काढत तेव्हा तुझ्या मुंग्या उतरतेल्या.
झालं
झालं ओ झालं, निघा.
काय झालं?
काय झालंय म्हणजे लागली मस्ती करा इथं तर बाजूला.